जय भीम नमस्ते आज यहाँ पत्रकार परिषद बुलाई गई है उनके माध्यम से मैं जनता को ये मैसेज देना चाहता हूँ कि राष्ट्रवादी कांग्रेस शिवसेना तीन गढ़ के महाराष्ट्र में चुनाव लड़ रहे हैं तो कांग्रेस पार्टी ने कितने मुसलमानों को टिकट दिया और मुसलमानों ने अगर इनको वोट दिए तो क्या गारंटी है कि कांग्रेस भी रहेंगे? ये पैसे लेके कल बीजेपी में जा सकते तो जनता से मैं सभी अपील करूँगा कि इस साल अपनी सोच को बदलो और जहाँ जहाँ भी मुसलमान लीडर खड़े हुए हैं वहाँ पे इनको चुन के लाने के लिए मैं सभी से अपील करूँगा कि अपनी लीडरशिप पैदा करने के लिए आप हर जगह से जैसा रावरी विधानसभा से मेरी ताकत है चंद्रशेखर आज़ाद भाई ने मुझे टिकट दिए मेरी निशानी है केचली सात नंबर बटन मुझे इधर हिम्मत दे के मुझे इधर जिताने की कोशिश करो और पूरे महाराष्ट्र के अंदर जहाँ जहाँ भी मुसलमान खड़े हुए हैं उनको कैसा चुन के लाने का इसके ऊपर मैं सभी जनता से अपील करूँगा कि काम करो देखो मैं इलेक्शन में खड़े रहने की सबसे बड़ी वजह है कि पहले तो डेवलपमेंट होना चाहिए और चंद्रशेखर आज़ाद साहब ने मुझसे वादा किया है कि अगर अपने को ज़्यादा से ज़्यादा क्षमता के अंदर इधर वोटिंग वो मिला और अपनी सीट जीत के आई और नहीं भी आई तो साहब ने मुझे वादा किया है कि हम इधर सबसे पहला डेवलपमेंट है हॉस्पिटल का तीन सौ रुपये उससे काम करने वाला मज़दूर मैंने पहले भी बताया ये बात तीन सौ रुपये उससे काम करने वाला मज़दूर चालीस पचास हज़ार रुपये सीजर को कहाँ से लाएगा तो यहाँ जो चालीस साल से गरीब लोगों के वोट लिए जा रहे हैं उनके लिए एक हॉस्पिटल क्यों नहीं उपलब्ध हुआ अभी तक अपनी ज़िंदगी की पूरी कमाई उस इधर के अंदर लगा देता डॉक्टर आज सिर्फ कोई भी लेडीज जाती है तो नॉर्मल डिलीवरी तो भूल ही गए हो सबसे बड़ी मेरी वजह रहेगी सबसे बड़ा डेवलपमेंट मेरा सबसे बड़ा कारण रहेगा कि इधर हॉस्पिटल खुले जो गौर गरीबों के लिए दूसरी मेरी इधर का डेवलपमेंट जो है सखर खाना चालू कराने का है उसके लिए बहुत बड़ी मजदूरी बहुत लोगों को इधर मजदूरी मिल सकती यहाँ पर जो तो लोगों की दिशा भूल की जा रही है अभी इमरान प्रताप बड़े साहब को आज दाया गया इतने साल से क्यों भूल गए थे सिर्फ मुसलमान लीडर का और मुसलमान वोटोर का कैसा इन्होंने इकट्ठा करना इधर से उन इन्होंने आज तक कांग्रेस वालों से मेरा एक सवाल है कि उम्मीदवारी क्यों नहीं दी उन्होंने उम्मीदवारी देनी चाहिए थी मेरा इलेक्शन के अंदर अगर मीत रावेर यावल की जनता जिताती है तो मैं डेवलपमेंट चंद्रशेखर आज़ाद साहब के माध्यम से उनके सपोर्ट से इधर अच्छे से अच्छा डेवलपमेंट करूँगा और इधर का रावेर यावल का जो राजकरण है उसको मैं बताऊँगा इनको सबको क्या डेवलपमेंट कैसा होता है आज रावेर के अंदर जाके देखिए आप क्या हालात है आज वहाँ पे नगर अध्यक्ष भी अच्छे से अच्छे पदों के ऊपर थे मगर उन्होंने क्या करे आज यावल की हालत देखो आप आप फैजपुर की हालत देखो सिर्फ इलेक्शन आने तक कई लोग आते हैं यहाँ पे डेवलपमेंट होना बहुत जरूरी है यहाँ पे रावेर यावल के अंदर ऐसा एक भी हॉस्पिटल नहीं है बड़ा कुछ भी अगर कभी इमरजेंसी पड़ता है तो जलगाँव जाना पड़ता है हमें और जलगाँव जाने तक कई लोगों को परेशानी है भुगतनी पड़ती है इधर एम्बुलेंस की कोई सेवा नहीं है मुझे बताओ कौन से हॉस्पिटल सरकारी हॉस्पिटल में यहाँ पे एम्बुलेंस की सेवा है तो कोई गरीब का बच्चा अगर कुछ एक्सीडेंट हो जाता है या कोई गरीब के बच्चों का कुछ दुखी हो जाता है या कोई अर्जेंट इमरजेंसी का काम पड़ता है इन्होंने आज तक 40 साल के अंदर इधर क्या एम्बुलन्स की सेवा तो ऐसे बहुत से मुद्दे हैं जिसपे मैं काम करना चाहता हूँ यावल रावेर की जनता से मैं अपील मुझे ज्यादा से ज्यादा ऑटो से जिताए ऑटोशी बोल के अपनी बात को खतम करू सलाम आता या दोन हजार चोवीसच्या जर निवडणुकीची रंग धुड चालू आहे आधार समाज पार्टीचे सर्वे सर्वा ॲडवोकेट भाई चंद्रशेखर आजाद यांनी महाराष्ट्रामध्ये या निवडणुकीच्या रिंगणामध्ये एकोणचाळीस उमेदवार उभे केले आहे आणि एकोणचाळीस मतदारसंघामध्ये उमेदवारी देताना भाईंनी महाराष्ट्राची रणनीती आणि राजनीती पुढची कशी असेल याच्यावर काम केलेलं आहे आणि या एकोणचाळीस निवडणुकांच्या एकोणचाळीस उमेदवारांच्या माध्यमातून आपल्या पक्षाला महाराष्ट्रामध्ये किती टक्केवारी मिळेल आणि आपण पुढच्या वेळेस कशा पद्धतीने निवडणूक लढू यासाठी ही चाचपणी झालो आहे आणि त्यासाठी भाईंनी या रावेर यावल विधानसभेमध्ये हाजी जी कमाल मुल्ला यांना उमेदवारी दिलेली आहे आणि त्यांच्या पाठीशी सर्व मुस्लिम समाज तळवी समाज बौद्ध समाज आदिवासी समाज मोठ्या संख्येने आहे आणि निश्चितपणे या निवडणुकीमध्ये आम्ही आमचं काम चोखपणे पार पाडणार आहोत या रावेर यावल तालुक्यामध्ये जर का तुम्ही बघितलं तर गेल्या कित्येक वर्षापासून विकासाच्या नावावर नुसत्या बोंबा आहे तुम्ही रावेर तालुक्यातील कुठल्याही गावात जा तिथं तुम्हाला चांगले रस्ते मिळणार नाही चांगली सुविधा मिळणार नाही जर का एखादी गरीब स्त्री आदिवासी पाड्यावर जर का गरोदर असते तिला जर का डिलेवरीला जायचं तर तिला जिल्ह्याचं ठिकाण काढावं लागतं तशा सोयी सुविधा नसल्यामुळे या लोकांची कायमस्वरूपी तारांबळ उडत असते आणि याच्यामध्ये कित्येक लोकांचे गरीब लोकांचे जीव गेलेले आहेत पूर सदृश्य परिस्थिती झाली त्यावेळेसही या लोकांचे जीव जातात गावातून गावात जाण्यासाठी रस्ता असतो तो रस्ता वाहून जातो यांचा जा संपर्क तुटतो एक एक महिना या लोकांशी संपर्क होणे करत नाही त्यावेळेस लोकप्रतिनिधी काय करतात तर अशा लोकप्रतिनिधींना आपण कुठे ना कुठे जाब विचारला पाहिजे त्याकरता ही जी सर्व महाराष्ट्राची परिस्थिती आहे ही परिस्थिती बघता भाईंनी विचार केला की महाराष्ट्रामध्ये आपले उमेदवार उभे करायचे आणि राजकारण करून या लोकांपर्यंत पोहोचायचं आणि यांच्या समस्या काय सुट्टी त्याच्यावर काम करायचं यासाठी काही म्हणजे प्रचार सभा वगैरे काही के आयोजन केलं आहे का तुम्ही या मतदारसंघामध्ये निवडणुकीचा जो आम्ही ठरवलेला प्रोग्राम होता त्या प्रोग्रामच्या माध्यमातून असं होतं की महाराष्ट्रामध्ये भाईंच्या सभा झाल्या पाहिजे बारा ते अठरा तारखेपर्यंत भाई उपस्थित होते पण त्यामध्ये झालं काय की मीरापूर नावाची जी विधानसभा आहे उत्तर प्रदेशातली आणि झाशीमधली एक सभा आहे त्या झाशीमधल्या विधानसभेमध्ये आणि मीरापूरमध्ये पोटनिवडणूक चालू असल्यामुळे भाईंचा दौरा तिथं जास्त आहे आणि भाई भाईंना तिथून ते दोन उमेदवार निवडून आणायचे अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की ते दोन उमेदवार शंभर टक्के निवडून येतील पण त्या दोन उमेदवारांच्या मुळे इकडचा सर्व शेड्यूल बिघडला पण तरी भाईंनी जिथं जिथं वेळ भेटतोय कालच्या दिवशी नागपूरमध्ये सभा झाली कुलगावमध्ये अतिशय चांगल्या उदंड प्रतिसादा सभा झालेली आहे आणि अंकुश भाऊ कोचे आमचे भीमार मी उमेदवार आहेत त्यांना फुलगाव देवडी विधानसभेतून निवड देव, उमे उमेदवारी मिळालेली आहे आणि निश्चितपणे ते विजय तिथं साजरा करतील अशी आम्हाला आशा आहे दुसरे उमेदवार नागपूरमधून दिलेले कामठीमधून जे चंद्रशेखर यांच्या यांच्याविरोधात निवडणूक लढत आहे तिथंही चांगला प्रतिसाद आहे तिथंही भाई जाऊ शकले नाही पण इथं आम्ही भाईंना बोलवलं होतं पंधरा तारखेला सोळा तारखेला पण तोही शेड्यूल आमचा जमत नाही आहे कारण की पंधरा तारखेला भाईची सभा पुण्याला आहे आता ती सभा आटकून माहिना सकाळी लगेच तातडीने विमानाने जायचे उत्तर प्रदेशामध्ये जिथं निवडणूक चालू आहे पण त्या शेड्यूलमुळे अतिशय घाईचा हा म्हणजे आम्ही निर्णय घेतला निवडणूक लढवण्याचा काहीच म्हणजे तयारी नव्हती पण मतदारांची अशी इच्छा होती आणि आमच्या भीमार्मीच्या मताधिकाऱ्यांची अशी इच्छा होती भीम आर्मी आदा समाज पार्टीची अशा पद्धतीने यांची इच्छा होती की आपण निवडणूक महाराष्ट्रात लढवली पाहिजे त्यावर भाईने शिकामृत केलं आणि एकोणचाळीस उमेदवार ज्यांची यांची इच्छा होती जे सक्षम होते त्यांनी उमेदवारी केलेली आहे आता बघू पुढे आपल्याला वेळ ठरवेल आपल्या ओटाचा ओटाच्या माध्यमातून आपला उमेदवार निवडून येईल का मतं देखील घेईल हे आपण आता पुढील काळ वेळात बघणार आहोत